माथाडी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांवर खासदार प्रणिती शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये कामगार आयुक्तांसोबत बैठक संपन्न झाली.
दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय दमानीनगर येथे खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत माथाडी कामगारांच्या प्रलंबित मागण्या व अडचणींवर महत्त्वपूर्ण संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीस सहाय्यक कामगार आयुक्त तथा जिल्हा माथाडी व असुरक्षित कामगार मंडळाचे आयुक्त निलेश येलगुंडे, उपनिबंधक सहकारी संस्था सौ बागल, बाजार समितीचे सचिव अतुल सिंग राजपूत, अधिकारी कर्मचारी, माथाडी बोर्ड निरीक्षक यांच्यासह मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी व कामगार उपस्थित होते. या बैठकीत सहाय्यक कामगार आयुक्त तथा जिल्हा माथाडी व असुरक्षित कामगार मंडळाचे आयुक्त निलेश येलगुंडे, उपनिबंधक सहकारी संस्था सौ बागल, बाजार समितीचे सचिव अतुल सिंग राजपूत, अधिकारी कर्मचारी, माथाडी बोर्ड निरीक्षक यांच्यासह मोठ्या संख्येने संघटनेचे पदाधिकारी व कामगार प्रतिनिधी उपस्थित होते. बैठकीत पुढील महत्त्वपूर्ण मागण्या व निर्णय घेण्यात आले. आडते व व्यापारी नोंदीत करण्याबाबत, पगार भरणा शिस्तबद्ध करण्याबाबत, परवाना नूतनीकरण नियमावलीबाबत, लेव्ही वाढवण्याच्या मागणीबाबत, नवीन कामगार नोंदणीतील अट रद्द करणे, घरकुल योजना व आरोग्य सुविधा. या बैठकीत घेतलेल्या निर्णयांमुळे माथाडी कामगारांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित मागण्यांच्या सोडवणुकीला दिशा मिळाली असून आगामी काळात ठोस अंमलबजावणी होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. बैठकीस अध्यक्ष भीमा सीताफळे, सचिव किरण मस्के, जिल्हा काँग्रेसचे समन्वयक मनोज येलगुलवार, कामगार प्रतिनिधी गफार चांदा, माजी संचालक शिवानंद पुजारी, ज्येष्ठ कामगार नागनाथ खंडागळे यांच्यासह राजू दणाने, विशाल मस्के, संदीप कांबळे, शिवलिंग शिवपुरे, इरफान पिरजादे, करण राठोड, शिवा जमादार, चंद्रशेखर माळगे आदी उपस्थित होते.